Good morning guys, welcome back to our new video. आज आहे बुधवार आणि आज आपण चाललोय जिमला. वाजलेत 7:30. तर आज वर्कआउट करूया बॅक आणि biceps. Stay tune with me, माझ्यासोबत करा. तर आपल्या नवीन वर्षात चांगली सुरुवात झाली आहे, तर बघू आता कुठपर्यंत जाते. Let's go. Banana milkshake बनवायचा आहे, तर केळी दाखवतो कशी आहेत आपल्याकडं. हे बघा, गावावरून आणलेली केळी अशी असतात, विदाऊट पावडर डायरेक्ट. नाही तर इथं बाजारात कसे असतात, इथं पूर्ण पिवळे आणि इथं हिरवे असतात, ते पावडर टाकलेले असतात. तर आता एक गावरान केळी याचा ब्रेकफास्ट सॉरी मिल्कशेक बनवू. किती मोठे मोठे केळी आहेत. इथं पण आपल्याला एक गड अजून, याला जरा ओपन करून ठेवू कारण ते खालचे पिकलेले आहेत,
हे काम केलं तिने.
जास्त झाले. मित्रांनो ब्रेकफास्ट करूयात. ब्रेकफास्टमध्ये आहे पोहे, 2 बॉइल्ड एग आणि बनाना मिल्कशेक. आता वाजलेत 9:45. ब्रेकफास्ट करून ऑफिसला जायचं. हे बघ, हे बघ, हे बघ, काय आहे रे? गाईज 10:15 वाजले, ऑफिसला जाऊयात. आज आहे बुधवार आणि फक्त उद्याचे दिवस काम आहे. तर फ्रायडेला सुट्टी आहे. ती सुट्टी का घेतली मी ते फ्रायडेलाच सांगतो. आता फ्रायडेच्या ब्लॉगमध्ये बघा एक सरप्राईज असणार आहे माझ्यासाठीच ते. <laughs> तर चला आता ऑफिसला जाऊयात.
मैं नहीं खिला रही हूँ यार, नहीं चॉकलेट नहीं है यार.
मावा मावा मावा.
अभिषेक और प्रवीण ने पार्टी की.
देखो, अभिषेक ने पार्टी दी है.
अभिषेक ने पार्टी की है.
पार्टी दी भी है.
लो प्रवीण, अभी अरे लो ना, उनको पूरा खाना होगा तो.
नहीं नहीं नहीं, मुझे मित्रांनो, सेव्हिंग अकाउंट ओपन करायचं होतं आपल्या बाळाचं, तर त्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्डसुद्धा लागतं आहे बाळाचं. हे विशेष आहे, आताच मला कळाले. बघू आता पॅन कार्डची इन्क्वायरी करू. तर बघा मित्रांनो, सगळ्यात क्विक आणि एकदम पटकन गव्हर्नमेंटचं काम कोणतं असतं तर ते हे समोर माझ्या दिसतंय ते एकदम फास्ट काम असतंय गव्हर्नमेंटचं. मित्रांनो, वाजलेत आता 3:45 वाजत आले. घरी आलो मी, बँकेत गेलो होतो जसं मी सांगितलं. सेव्हिंग अकाउंट ओपन करायचं, PPF करायचं, SIP करायचं, काय करायचं कळत नाही आहे, कन्फ्युजिंग आहे सिच्युएशन. तर प्रियंकाचं चाललं आहे सेव्हिंग अकाउंट. तर तुम्हाला काय अनुभव असेल तर कॉमेंट्स करून सांगा की लहान बाळाचं काय करायला पाहिजे, सेव्हिंग अकाउंट, PPF का SIP. मित्रांनो, मी आणि प्रियंका आता इथं स्नॅक्स टाईम झाला आहे, ते खातोय आता. तर स्नॅक्समध्ये आहे, इथं आहे दही आणि इथं आहे रोस्टेड मखाना. विवान पण आहे मागं, खेळतोय तो, म्हणजे रडतोय. <laughs>
शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये अनेक जे तक्रारदार होते ते तक्रारदार त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी.
मित्रांनो, आता आम्ही न्यूज बघत होतो, तर त्याच्यात असं आहे, एक न्यूज आली की टोरेस कंपनी मुंबईतली, त्यांनी केला आहे घोटाळा, same like a Lakshmi chit fund. त्यांनी इन्व्हेस्ट करायचे, मग एवढे रिटर्न देतो, त्यांना रिटर्न पण देणार स्टार्टिंगला, आणि नंतर एवढं पैसा घेणार की ते पळून गेले. हजारो कोटी काहीतरी रुपये घेऊन ते पळून गेलेत. तर टोरेस कंपनी आहे, त्याचा CEO आणि CA दोघं पण पळून गेलेत. हाय विमान काय आता शांत झाला. मित्रांनो, हेच सांगत होतं की बाबा हे स्कॅम असतं, लोकल ज्या कंपन्या असतात त्या, तर याच्यात तुम्हाला लालूच दाखवली जाते की बाबा एवढे पैसे गुंतवा, मग एवढं रिटर्न मिळेल तुम्हाला. तर त्याच्यात फसायचं नाही. जे पण आहे ते स्टँडर्ड करायचं आपल्याला. SIP, FD, mutual fund ते जाऊन बँकेत वगैरे मोठमोठ्या स्टँडर्ड फायनान्शियल इन्स्टिट्यूटमध्ये करायचं. अशा लोकल याच्यात कधीच फसायचं नाही. तर एक चांगला घोटाळा समोर आला आहे, बघू आता काय होते त्यांचं पुढे. तुम्ही सर्च करा यूट्यूबला टोरेस घोटाळा, TORRE. मित्रांनो, आता वाजलेत 8:30. आता आपण डिनर करूया. डिनरमध्ये काय स्पेशल आज? फिश. आपल्याला गावावरून आलेत. याच्यात काय दोन प्रकारचे
त्याच्यात मग होत्या लय हटल्यावानी होईल मग.
फिश खायचेत आपल्याला आता.
फोटो दोघांचा.
मित्रांनो, जेवण झाले, आता वॉकिंगला चाललोय आम्ही. आता वाजलेत <laughs> किती वाजले?
9:30, 9:45.
9:45. आज फिश खाल्ले मस्तपैकी, गावाकडचे फिश होते, चिलापी, एकदम ताजे ताजे होते. चला आता वॉकिंग करून येऊ,
आणि थोडं राहिलंय ते उद्या शिळं होऊन जाईल. चला.
उद्या खाऊ ते राहिलेलं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल, आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय. सायकल आहे.